maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
विरली_खंदार गाव दारूच्या गर्तेत, पोलीस प्रशासन गप्प तर जनता आक्रमक. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील विरली_खंदार गावात अवैध दारू व्यवसाय बेधडक सुरू आहे. प्रत्येक गल्लीत उघडपणे विक्री आहे. तरुणाई नशेत तर महिला व वृद्ध हैराण झालेत. गावात दारूमुळे गुन्हेगारी, हिंसाचार, अत्याचार वाढलेत. शेतकऱ्यांची कमाई दारूत उधळली जाते. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झाला आहे. गावकऱ्यांचा थेट सवाल आहे, अवैध दारू विक्री पोलिसांना दिसत नाही का? कोणाच्या छत्रछायेखाली हा धंदा फोफावतोय? दारू माफियांना छुपा पाठिंबा कोणाचा आहे? जनतेचा इशारा आहे की जर तातडीनं कारवाई झाली नाही तर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन होईल. दारू विक्री हा धंदा कायद्याचा भंग नव्हे तर समाज उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र आहे. आता तरी प्रशासनानं जागं होऊन धडक कारवाई करावी हीच जनतेची मागणी आहे.
मी सौ गोदावरी प्रमोद मेंढे, सरपंच, ग्रामपंचायत विरली_खंदार.
मॅडम, तुमचे जे तुमच्या गावामध्ये विरली_खंदार येथे अवैधरित्या जे धंदे आहेत हे किती वर्षापासून चालत आलेले आहेत?
20-25 वर्ष झालेली आहेत, सुरू आहेत तर नाही का.
आणि यांच्या मागे म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतचा नकार असून सुद्धा ते काय म्हणतात, त्याबद्दल काय सांगाल?
आमचे प्रयत्न सुरू आहेत. मी एक महिला सरपंच म्हणून सतत प्रयत्न करत असते आणि प्रयत्न सुरू आहेत माझे.
हो.
परंतु गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी मला सहकार्य करावं अशी माझी इच्छा आहे.
हो.